नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आजचा विषय आहे, गव्हाला नाही म्हणा, आरोग्यदायी ज्वारीला आपलंसं करा. मी चपाती खाणे बंद केले आणि माझे वजन 13 किलोने कमी झाले. 20 वर्षे मला अर्धशिशीचा जो त्रास होता तो गहू बंद केल्यानंतर अवघ्या एका आठवड्यात थांबला. आहारातून गहू काढून टाकल्यानंतर माझ्या छातीतली जळजळ आता कायमस्वरूपी बंद झाली आहे. माझ्या वडिलांचा दमा बरा झाला आणि त्यांनी इनहेलर्स वापरणे बंद केले. आमच्या एका नातेवाईकाचा इरिटेबल बाऊल सिंड्रोम देखील पूर्णपणे बरा झाला. इतकंच नाही तर अल्सरटिव्ह कोलायटिस, अनिद्रा, संधिवात, मूड स्विंग्स आणि नैराश्य यांसारखे अनेक आजार केवळ गहू बंद केल्याने दूर पळून गेले. गव्हामुळे आपल्या रक्तातील साखर विचित्र पद्धतीने वाढते आणि ते आपल्या शरीरात शेकडो आजार निर्माण करू शकते. फक्त एक महिना गहू आणि गव्हापासून बनलेले पदार्थ खाणे बंद करून बघा. तुम्हाला स्वतःमध्ये इतका सकारात्मक बदल जाणवेल की तुम्ही स्वतःला ओळखू शकणार नाही. मग प्रश्न उरतो की गव्हाला पर्याय तरी काय आहे? तर तो रामबाण पर्याय आहे ज्वारी. आरोग्याचा खजिना. ज्वारीच्या भाकरीचे फायदे. 1. पचनक्रिया आणि पोटाचे आरोग्य. पोट नेहमी साफ राहते. ज्वारीत असणारे तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर पोटाचा कोठा पूर्णपणे साफ ठेवतात. पचायला सुलभ. ज्वारी पचायला अतिशय हलकी असते. म्हणूनच आजारी माणसाला शक्ती येण्यासाठी दूध भाकरी खाण्याचा सल्ला दिला जातो. ज्वारीमुळे पोटाचे आजार सहसा उद्भवत नाहीत. बद्धकोष्ठता आणि मूळव्याधीवर उपाय. ज्वारीची भाकरी नियमित खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही आणि मूळव्याध होण्याची शक्यताही टाळता येते. 2. वजन आणि चरबीवर नियंत्रण. लठ्ठपणा कमी होतो. शरीरात साठलेली अतिरिक्त चरबी आणि जठरातील आम्लता ज्वारीची भाकरी खाल्ल्याने कमी होते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी आणि लठ्ठपणा घालवण्यासाठी ज्वारीची भाकरी आवश्यक आहे. पोट भरलेले राहते. ज्वारीची भाकरी कमी प्रमाणात खाऊन पोट भरल्याची जाणीव होते आणि शरीराला पटकन ऊर्जा मिळते. यामुळे अतिरिक्त खाणे टाळले जाते आणि लठ्ठपणा कधीच येत नाही. 3. हृदय आणि रक्तदाब, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. रक्तातील हानिकारक कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी ज्वारीची भाकरी आवश्यक आहे. ज्वारीतील नियासिन हे पोषक तत्व कोलेस्ट्रॉलला कमी करण्यामध्ये उपयोगी ठरते. हृदयाचे आरोग्य. हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आणि आयुष्यात हार्ट अटॅकचा धोका टाळण्यासाठी ज्वारीची भाकरी खाणे आजच सुरू करा. ज्वारीतील फायटोकेमिकल्स हृदयाचे आरोग्य चांगले ठेवतात. ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतो. ज्वारीमधील मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि मिनरल्स ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवतात. मधुमेह, डायबिटीस होऊ नये आणि जर झाला असेल तरी देखील आहारात ज्वारीची भाकरी आवर्जून खावी. ज्वारी रक्तातील इन्सुलिनची निर्मिती संतुलित ठेवण्यास मदत करते. 5. इतर गंभीर आजारांपासून बचाव. त्वचेचे आजार. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने कातडीचे आजार, स्किन इन्फेक्शन दूर राहतात. महिलांचे आरोग्य. महिलांमधील गर्भाशयाचे आजार आणि प्रजोत्पादन संस्थेचे आजार टाळण्यासाठी ज्वारीची भाकरी उपयुक्त ठरते. कर्करोगापासून बचाव. कॅन्सर होऊ नये यासाठी देखील ज्वारीच्या भाकरीमध्ये उपयुक्त घटक आहेत. किडनी स्टोन, मुतखडा होऊ नये असे वाटत असेल तर आहारात ज्वारीची भाकरी नक्की समाविष्ट करा. काविळीवर गुणकारी. काविळीच्या आजारामध्ये ज्वारीची भाकरी खाण्याचा सल्ला दिला जातो. कावीळ झाल्यानंतर साधारण वर्षभर ज्वारीची भाकरी खाल्ली तर शरीराची झालेली झीज भरून निघते. 6. रक्ताची कमतरता, ॲनिमिया. ज्वारीमध्ये लोह मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे ॲनिमियाचा त्रास होत नाही. यामुळे शरीरातील लाल रक्तपेशींची वाढ मोठ्या प्रमाणात होते. मित्रांनो, ज्वारीचे हे अनमोल आरोग्यदायी फायदे जाणून घेतल्यानंतर आम्हाला खात्री आहे की तुम्ही ज्वारीला तुमच्या रोजच्या आहारात नक्कीच स्थान द्याल. ज्वारीचा आहारामध्ये उपयोग करा आणि निरोगी आयुष्य जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.